हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शिकूया योग्य ठिकाणी य जोडून जोडाक्षरी शब्द तयार करणे. हा बघा, य जोडला तला आणि त्यांच्या च जोडला, असा शब्द तयार करायचा. हे बघा, TYA त्या झाला आणि त्यान म्हणून टिंब आहे म्हणून एन आला. CH च आहे म्हणून CH आणि या आहे म्हणून YA. तसंच आपण इथे घालूया. हा अर्धा त आहे, त्याला य जोडूया. आता य बघा, आता काय झालं? त्यामुळे, त यामुळे असं वाचतो का? नाही. असा अर्धा त असला आणि य जोडला की त्यामुळे, काना असलं तर त्या, जसं काय असेल तसं बघायचं. मग त्या आ असं येतं ना, मग आ लिहित नाही आपण, पण त्या आचा उच्चार येतो की नाही? तर आता आपण बघा, त आहे अर्धा म्हणून टी लिहायचं. पूर्ण त असला तर TA येतो, पण अर्धाच आहे त म्हणून फक्त टी. आता य आहे या म्हणून YA, यला वाय येतो ना, तसाच याला YA. असं उच्चारावरून ना तुम्ही करत राहा, मग स्पेलिंग मुद्दाम पाठ करायला नको. मू, MU, मू, ळे, LE. आता इथे य जोडूया. चा फ आहे अर्धा, असं आहे बघा, य जोडूया. आता बघूया, य जोडला, चा फ्या. आता अर्धा च आहे, त्याला य जोडूया. चा फ्या च्या. आता बघा, हा च आहे, मग सी च, CH, CH चला च्या, आ येतो ए. फ्या, FHA, फला काय असतो? FHA, पण अर्धा फ आहे म्हणून FH आणि य आहे म्हणून वाय, काना आहे म्हणून ए. चाफ्या च्या, CH, चला CH आणि या YA, YA लिहिल्यावर पण पुन्हा बघायचं. चा एवढंपर्यंत चा, फ्या इथपर्यंत आणि च्या. आता इथे कळ आहे, त्याला य जोडूया आणि काना आहेच, कळ्या. आता क, के पूर्ण क आहे, क असा उच्चार येतो, मग ए येणार. ळ्या, ळ आहे, एल आणि YA, YA, क ळ्या.
झा आणि मुळे. आता य घालायचा इथे. हे बघा, झाल्या, लया नाही, ल्या मुळे, झाल्यामुळे. झ झेड ए, झा, ल्या, एल वाय ल्या आणि ए ल्या. मू एम यू मू, ळे एल आणि ई. आता हा मुळे ळला एल येतो आणि लला पण एल येतो. आता खाल्लं आहे आणि हे इकडे काना आणि मुळे आहे, मग य जोडूया. आता बघा, खाल्ल्या, डबल ल आहे, खाल्ल्या मुळे असं बोलायचं. आता खा, खला काय असतो? के एच ए. तसंच खाला पण K H A, K H A. खला के एच आणि खाला आय म्हणून ए, खाल्ल्या, डबल ल आहे म्हणून डबल एल, या म्हणून वाय ए, मुळे म आहे म्हणून एम आणि उकार आहे पहिला म्हणून यू, मुळे, ळ एल ई. झालं, खाल ल्या मु ळे. आता इथे बघा, य आहे, मुळे आहे, य जोडूया. हा बघा, य प्या य. आता इकडे ल्या, प्या य ल्या. बघा, पला य जोडला बघा म्हणून प्या, प्य. काना नसता तर प्य, काना आहे म्हणून प्या य. बघा, ल्या मु ळे. आता पी य आहे, प्या वाय ए, पुन्हा य आहे म्हणून वाय. आता पूर्ण य आहे, यचा उच्चार होतो अचा य म्हणून ए. मग एल अर्धा ल य वाय, काना आहे या आ होतो म्हणून ए. आता मू एम यू ळे एल ई, प्या प्या य ल्या मू ळे. प ड ल्या, पडल्यामुळे. आता प, पी ए, पूर्ण प आहे, प उच्चार येतो, पी ए ड डी ए. आता ल्या म्हणून L Y A, Y A, मू, एम यू, मू. उचा पण उच्चार येतो बघा, उ, मू, ळे, एल ई, प ड ल्या मू ळे. आता खा नला य जोडूया, खाण्यापूर्वी. बघा खा, खाला के एच ए, खा न्या, एन आणि वाय ए, न्या, वाय ए. आता पू, पू, पूर्वी, पी यू आर, पुर, रचा उच्चार येतो ना म्हणून पुर, आर आला. आणि वी, व्ही आय. हे बघ, खा न्या पुर वी. आता झोप न्या, ये जोडला, झोपण्यापूर्वी, झो, झेड ओ, झो, प पी ए, न्या, एन, न्या, वाय ए, पू, पी पी यू, पुर, आर आला इथे पण, आणि व्ही, व्ही आय, झो प न्या पुर वी. इथे जोडला य, झाला जोडाक्षरी शब्द झालेल्या, झालेल्या. आता झा, झेड ए, झा, ले, एल ई, ले, ल्या, एल या, वाय ए, वाय ए, झालेल्या. धो य जोडला बघा. धो क्या, क्या बोलायचं, याचा उच्चार तो आणि पहिला अर्धा क येतो, मग क्या मुळे. धो, धोला DH धला आणि ओ म्हणून ओ, धो क्या, क म्हणून के आणि YA, धोक्यामुळे. आता मू MU मुळे LE. बघा, धो क्या मू ळे. इंग्लिशचं पुस्तक वाचताना सुद्धा असं बघायचं आपण, DA म्हणजे जे काय स्पेलिंग असेल ते उच्चारावरून वाचायचं. इथपर्यंत धो क्या मू ळे, हां, झो प न्या पुर वी असं लावून लावून वाचलं की येणार. आता इथे न आहे म्हणून न्या, ल आहे म्हणून ल्या. तसंच अजून काय इथे न आहे, हां, आता इथे बघा च आहे म्हणून च्या. असं आता फ आहे म्हणून फ्या, जे असेल ळ आहे ळ्या, जे असेल ना यला जे काही पहिलं जोडलेलं असेल त्याचा उच्चार पटकन बोलायचा आणि मग या बोलायचं. मग झाले जोडाक्षरी शब्द तयार झालेत. तर असं आपण दररोज करायचं आहे. तर हे आता मी शिकवलेलं जर आवडलं असेल, जर समजत असेल तुम्हाला, तर मला लाईक करा आणि पुढे पाठवा, सबस्क्राईब करा. आणि काय अजून काही वेगळ्या पद्धतीने जर काही हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया.